ध्वनी प्रदूषण करणारे दुचाकी वाहनांचे एकशे अकरा सायलेन्सर पोलिसांनी रोड रोलर खाली चिरडले. नाशिक शहरात मॉडिफाय सायलेन्सर लावून करणे प्रकाशन आवाज करत फिरणाऱ्या दुचाकी वाहनांमुळे ध्वनी प्रदूषण होऊन सर्वसामान्य जनतेस त्रास होत असल्याच्या तक्रारी वाढल्याने अखेर पोलिसांनी विशेष उपक्रम राबवून केवळ आठ दिवसात एकशे अकरा मॉडिफाय केलेले सायलेन्सर जप्त करून रोड रोलर खाली चिरडले. कंपनीच्या दुचाकी वाहनांचे मूळ सायलेन्सर बदलून ते मॉडिफाय करीत कर्ण कर्कश आवाज होईल असे तयार करून शहरात मनमानी करत फिरणाऱ्या असंख्य दुचाकी स्वारांच्या या सततच्या क्या कर्णकर्कश आवाज करीत फिरण्याला कंटाळलेल्या असंख्य नागरिकांनी संबंधित पोलिसांना तक्रारी करून यावर कारवाईची मागणी केली. या प्रकाराची पोलिसांनी तातडीने व गंभीर दखल घेत चौदा ते एकवीस मार्च आठ दिवसाच्या कालावधीत परिमंडळ एक कार्यक्षेत्रातील पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्या आधारे शहर परिसरातील दुचाकींची मोठ्या प्रमाणात तपासणी करण्यात आली. कर्णकर्कश आवाज करणारी वाहने जप्त केली. आडगाव पोलीस स्टेशन पोलीस ठाण्यात आठ, पंचवटी पोलीस ठाणे अकरा, भद्रकाली पोलीस ठाणे पंधरा, गंगापूर पोलीस ठाणे पंचवीस, म्हसरूळ पोलीस ठाणे चौदा, सरकारवाडा पोलीस ठाणे अकरा तर मुंबई नाका पोलीस ठाण्यात सत्तावीस याप्रमाणे एकशे अकरा दुचाकी वाहनधारकांवर कायदेशीर कारवाई करीत त्रस्त नागरिकांच्या तक्रारींची दखल घेत सदर जप्त केले. जप्त केलेले एकशे अकरा सायलेन्सर पुन्हा वापरण्यात येऊ नये याकरिता शुक्रवारी दुपारच्या सुमारास परिमंडळ एक कार्यालयासमोरील मैदानात रोड रोलर फिरवून ते नाश करण्यात आले. दरम्यान नाशकात असे करण्याकरता आवाज करून दुचाकी फिरवणारा विरुद्ध यापुढेही अशाच पद्धतीने कारवाई केली जाणार असून संबंधित दुचाकी धारकांनी हे करण्याकरता आवाज करणारे सायलेन्सर त्वरित बदलून घ्यावे, अन्यथा कारवाईला सामोरे जावे. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी दिला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात ही मोहीम राबवण्यात आली. मी केलेल्या या कारवाईची नाशिककरांनी दखल घेतली असून अनेक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
मागील एक आठवड्यापासून परिमंडळ एक अंतर्गत जे मोठमोठ्याने आवाज करत बाईक स्वार, विशेषतः बुलेट स्वार फिरतात, त्यांच्या विरुद्ध विशेष मोहीम सुरू करण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत जे असं कर्णकर्कश आवाज वाजवणारे सायलेन्सर आहेत, असे बाईकचे सायलेन्सर बाईक स्वारांकडून जप्त करण्यात आलेले आहेत. संपूर्ण परिमंडळांतर्गत ही कारवाई करण्यात आली. केवळ एका आठवड्याच्या कालावधीमध्ये एकशे अकरा सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. या सायलेन्सरचा परत वापर होऊ शकतो, यामुळे ह्या सायलेन्सर परत त्यांच्या ताब्यात जाऊ नये यासाठी हे सायलेन्सर आज नष्ट करण्यात येणार आहे. आणि इथून पुढे देखील या प्रकारची कारवाई अशीच सुरू राहील. आणि जे कर्णकर्कश आवाज करत बाईकस्वार सायलेन्सर वापरत फिरतील त्यांच्यावर देखील यापुढे अजून कठोर कारवाई करण्यात येईल. त्यामध्ये आडगावच्या हद्दीमध्ये सात, पंचवटी अकरा, भद्रकाली पंधरा, गंगापूर पोलीस ठाणे पंचवीस, म्हसरूळ चौदा, सरकारवाडा अकरा आणि मुंबई नाकाच्या हद्दीमध्ये सत्तावीस सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. याविषयी एकच आवाहन करता येईल की सायलेन्सरमुळे जे घरातील वृद्ध लोक आहेत, लहान मुलं आहेत, परीक्षा जवळ आहेत, चालू आहेत, त्या देखील लोकांना त्रास होतो. विशेषतः रात्रीच्या वेळेस ह्या सायलेन्सरचा आवाज खूप दूरपर्यंत जातो आणि लोकांना याचा खूप त्रास होतो. त्यामुळे कुणीही आपल्या वाहनांना बेकायदेशीर सायलेन्सर बसवू नये आणि असं नॉईज पोल्युशन करू नये. याबाबत संबंधित कॉलेज आहेत त्यांच्याशी देखील आम्ही संपर्क करू आणि कॉलेजमध्ये जर असं कोणी नॉईज पोल्युशन करत असेल तर त्यांची माहिती आम्हाला कळवावी, आम्ही त्यांच्यावर देखील कारवाई करू.